सांगतो सरपंचाला उभा राहतो.
जय गजानन मित्रांनो, YtMarathishyamमध्ये तुमचं मनपूर्वक एकदा स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहे शहर चांगलं की गाव चांगलं, कुठचं वातावरण चांगलं आहे.
हां.
गावामध्ये असं काय आहे जे शहरामध्ये नाही आहे?
गावातील वातावरण.
आणखी
आणखी गावातील दोस्त मित्र जे आपले शहरात भेटत नाही आपल्या, त्याच्या आपण घुमू फिरू शकतो.
आणि वातावरण वगैरे काय आहे ते गावाकडचं?
गावाकडचं वातावरण असं पाण्याचं, शहरात आपण कुठं काही क करू शकत नाही. शहरात पाणी हे होते तर शहरात पाणी पूर्ण ना.
आणि तुला काय वाटते?
मला तर गावात गावातील वातावरण खूप छान वाटते.
ते तुमच्या इकडे आले आहेत का काही पोरं असे की ते पुण्याला जातात, दोन महिने पुण्यात राहतात आणि त्याची भाषा बदलते, काय वाटते त्याच्याबद्दल?
हां. हा.
त्याच्याबद्दल असं वाटते की गावातील संस्कृती जपत नाही.
संस्कृती आहे त्याला शहराची हवा लागते.
हा, ते शहरात यावं लागते.
हां, अजून दोन मिनटं खरे एक सांगा मला, गावातल्या लोकांत आणि शहरातल्या लोकांत काय फरक असतो?
गावातल्या लोक फरक असते की आपण त्याच्या घरी कधी पण जाऊ शकतो आणि शहरात त्याच्या घरी कावड वाजवल्याशिवाय जाऊ नाही शकत.
ते चहाचं पहिले विचारतात, चहा घेता काय?
हा.
खेडे भागात कसं आहे की गेला की म्हणते चहा ठेव, पाहुणे आले.
पहिले त्यापेक्षा जेवण करून जा म्हणतं.
<laughs> हा, जेवायचा विषय मेन आहे. अजून तुमच्या गावात कसं काय वातावरण
अहो आता एकच गाव आहे, गावाचं काय अलग असते काय?
नाही?
गाव पण गाव गाव राहते आखरी. गावाचा मजा दुसऱ्या शहरात नसते, माहिती आहे का?
आणि एक आहे, हा तो विषय खरा.
गावाची मजा गावात येणार आहे. गावातल्या रानाची मजा.
अन अजून एक आहे की शहरातले तुमच्या वावरातून फोटो काढतात. मी आज पराठी पाहिली, तुम्ही कोणत्या गोष्टी फोटो नाही काढत म्हणता, हे तर आपल्याच घरचं आहे.
हा. हा, ते आहेच ना.
हां, अजून अजून अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की लोक खूप हरिक होते शहरातले?
शहरातील लोक गावाकडे आले की कायचे पण फोटो काढत राहतात.
इकडे वावराचे,
फोटो
घेतात असे काही धबधबे गिबधबे हिंडायला जातात तिकडे, फिर फिरायला जातात,
शेती शिवारचे फोटो चालूच राहतात इकडे आले की.
वॉटरफॉल वगैरे.
पहाडी भागात फिरायला जातात.
आणखी
शहरात गर्दी खूप असल्यामुळे पोल्युशन होते. गावाकडील हा
वातावरण लय फ्रेश आहे ना,
वातावरण हा.
वातावरण गावाकडे
गावाकडे बिमाऱ्या बी कमी येतात.
हा, तिकडे पो पोल्युशन लय आहे शहरात.
हा, ते गोष्ट खरी आहे, प्रदूषण खूप आहे शहरामध्ये. आणि शहरातला विषय काय माहिती आहे काय की आपण एकामेकाशी किती हे असेल, गावाकडे कसं तुम्ही दुरून आवाज देऊ शकता, इकडे.
गावाकडे एखाद्या भांडण झालं समजा तर लवकर सगळं सर्वजण जमा होतात. शहरात काही
शहरात कोणाचा मर्डर बी झाला तर कोणी जात नाही.
हां, ते आहे. आणि गावाकडे काय माहिती आहे, चार माणसं जोडल्या जातात है ना.
हो.
हां, की शहरात बघा तुम्ही जर कोणी मेलं तर त्याच्या मागे कोण मेलं बाजूच्याला माहीत नसते, आणि गावाकडे जर मेलं तर
नाही. पूर्ण
पूर्ण
पूर्ण गाव
पाच मिनिटात सर्व गावाला
गाव येते, पूर्ण गाव पाहायला येते.
पू पूर्ण गाव येते ना पाच मिनिटात.
माहीत पडते. हो.
आणखी काय वाटते गावाबद्दल?
शहरापेक्षा तर आम्हाला गावच पटते.
शहरापेक्षा गाव वाटते तुम्हाला रे बा?
शहरापेक्षा शंभर पटीने गाव चांगलंच आहे.
गाव चांगलंच आहे.
अन् काही काही लोक म्हणतात शहरावाले की गावामध्ये सुविधा नाही आहेत.
गावामध्ये काय सुविधा नाही आहे? काय नाही आहे, हरेक सुविधा आता आली गावात, असं काहीच नाही नाही आहे. हरेक सुविधा गावात आलेली आहे.
हो, आता तर फाय जी पण आलाय ना,
फाय जी पण आली.
सर्व सुविधा आल्या, फाईव्ह जी आलं सर्व आलं.
असं काहीच नाही की गावात नाही आहे आता. फक्त एवढं आहे की गावात लवकरात लवकर भेटणार नाही,
शहरापेक्षा गाव.
पण भेटणार नक्की.
पण भेटणार नक्की. थोडं दूर जाऊन नक्की भेटणार.
बघ, तू उभा राह, सरपंच झाले तो सांगतोय.